नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मच्छीचा बेत आहे. बोंबील आणलेले आहेत, पापलेट, कोळंबी आणि मुशी. मुशी ही सिंबासाठी आणलेली आहे. सगळे मच्छी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता याला सगळे मसाले लावून घ्यायचेत. आधी मसाले लावून घेते. बोंबील घेतलेत आधी, चवीप्रमाणे मीठ टाकायचं त्याच्यामध्ये, हळद टाकायची 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा आणि हा घाटी मसाला आहे तो मी 2 चमचे टाकणार आहे. 1 चमचा आलं लसणाची पेस्ट आणि हा अर्धा लिंबू आहे तो पिळून घेते मी त्याच्यामध्ये. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. सगळा मसाला मच्छीला लागला पाहिजे असं एकजीव करून घ्यायचं सगळं. आपल्याला हे कमीत कमी अर्धा तास तरी मुरत ठेवायचं आहे. बोंबील झालेले आहेत, आता पापलेट करायला घेते. त्याच्यामध्ये पण मीठ टाकून घ्यायचं, सगळे मसाले टाकून घ्यायचे. हळद, गरम मसाला, घाटी मसाला. हळद टाकली, आता गरम मसाला थोडासा टाकलाय, आलं लसणाची पेस्ट, घाटी मसाला टाकते 2 चमचे, अर्धा लिंबू पिळून टाकते. हे पण आपण सगळं मिक्स करून घेऊया. मसाला सगळीकडे लागला पाहिजे असं कालवून घ्यायचं, सगळीकडे एकजीव करायचं सगळं. आता हे ठेवून देऊया आपण. अर्धा तास झालेला आहे. 2 तवे ठेवलेले आहेत गॅसवरती. इकडे तांदळाचं पीठ आणि रवा मिक्स करून घेतलेला आहे. ते मच्छीला आपण लावून घेऊया. आधी बोंबील तळायला घेते. व्यवस्थित लावून घ्यायचं पीठ आणि रवा. तेल गरम झालेलं आहे. आता मच्छी सोडायची तेलामध्ये. बोंबील सोडलेले आहेत. 2 मिनिटांनी मग ते पलटी करून घ्यायचे. एका साईडने व्यवस्थित भाजले की दुसऱ्या साईडला आपण पलटी करून दुसरी बाजू पण भाजून घ्यायची आहे. आणि दुसरी बाजू दोन्ही बाजूने भाजून झालं की लगेच काढायचे नाही, ते तव्याला आपण एका साईडला असे सरकवून ठेवायचे अशा पद्धतीने, म्हणजे तेल पण नितळतं आणि बोंबील पण चांगले कुरकुरीत होतात. आता दुसरे बोंबील टाकून घेऊया आपण. सेम त्याच पद्धतीने हे पण आपण फ्राय करून घ्यायचे.
इकडे पापलेट पण तळायला टाकलेले आहेत. तळून झालेलं आहे बोंबील आणि पापलेट. आता आपण इकडे कोळंबीचा पुलाव कसा करायचा ते बघायचं आहे. पातेलं ठेवलं आहे, पातेल्यामध्ये 2 पळी तेल घालायचं. खडे मसाले, तेजपत्ता, लवंग, काळी मिरी, चक्रीफूल वगैरे सगळं टाकून घेतलेलं आहे. आता हे मी 4 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, ते त्याच्यामध्ये टाकायचे. कांदे व्यवस्थित परतून घ्यायचे. कांदे चांगले परतून झाले की मग त्याच्यामध्ये कोळंबी सोडायची आपण. कोळंबी पण तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. लिंबाचा रस पिळून घेतलाय आणि हे 4 हिरव्या मिरच्या त्या बारीक करून घेतलेल्या आहेत, त्या पण त्याच्यामध्ये टाकल्या. तेही सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपण. आलं लसणाची पेस्ट, हा बिर्याणी मसाला आहे, मिक्स करून घेऊया. आणि हा सुहाना रेडी टू कुक मसाला हा थोडासा घ्यायचा आहे, खूप छान चव लागते त्याने, तोही आपण टाकून मिक्स करून घेऊया. आता आपण धुवून घेतलेले तांदूळ, हा कोलम तांदूळ आहे, तो त्याच्यामध्ये टाकायचा आहे. तांदूळ पण व्यवस्थित परतून घ्यायचं, त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं सगळं. आणि आपण नॉर्मली भाताला जेवढं पाणी टाकतो ना तेवढं पाणी टाकून आपण भात शिजवून घ्यायचा आहे. पण हा व्हिडिओ मला पूर्ण दाखवता आला नाही, लाईट गेली आमची आणि मोबाईल पण स्विच ऑफ झाला होता. तर पाणी टाकून घेतलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. उकळी आली की झाकण ठेवून द्यायचं आहे त्याच्यावरती. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.